आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील एकलहरा परिसरात बिबट्यांचा वावर वाढल्यामुळे शेतकरी भयभीत झाले आहे. 12 जानेवारी 2025 रोजी मध्यरात्री शेतकरी साहेबराव पोपट गांगुडे यांच्या शेतात तीन बिबट्यांचा मुक्त संचार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. या घटनेने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे असून त्यांनी वन विभागाकडे बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. साहेबराव गांगुडे यांनी त्यांच्या शेतातील सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे लावले होते. रात्रीच्या वेळेस तीन बिबट्यांचा वावर दिसून आला. या बिबट्यांनी शेतातील कांदा पिकांचे मोठे नुकसान केले. ही माहिती गांगुर्डे यांनी तात्काळ कळवण वन विभागाला दिली. गांगुर्डे यांच्या म्हणण्यानुसार याआधीही बिबट्यांनी त्यांच्या शेतातून पाळीव कुत्र्यांचा फडाशा पाडला होता, परंतु आता बिबट्यांनी थेट शेतातील कांदा पिकावर तुडवण करून आर्थिक हानी पोहोचवली आहे. या भागात कांद्याची मोठ्या प्रमाणात लागवड करण्यात आलेली असून अशा घटनांमुळे शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत.
राव पोपट गांगुडे, एकलर यांच्या शेतात तीन बिबटे आले होते. कांद्यांची बरी थोडीशी माती झाली. कांद्यांमध्ये लोळून जाळून निघून गेले. परत गेटा बाहेर गेले, गेट्यातून बाहेरून मध्ये आले. जो फिरायचं तो फिरून घेतले, परत निघून गेले. बघायची सेवा केली पाहिजे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.